शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना महाराज शांतीब्रह्म का म्हटले माहितीये का? कुणी जरी काही जरी केलं तरी रागच येत नव्हता, म्हणून शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हटले त्यांना. आला घरामध्ये, शांतीब्रह्म एकनाथ महाराज तटस्थ बसलेले आहेत आणि पत्नी म्हणजे रुक्मिणी आई पान वाढते, जेवायला वाढते. जेवायला ताट वाढलं आणि रुक्मिणीनं पोळीचा घास ताटात टाकणार त्याच वेळेला तो माणूस आला आणि नाथबाबांच्या डोळ्यात देखत त्यांच्या पत्नीच्या अंगावर येऊन बसला. या हिंदू धर्मामध्ये पत्नीचं रक्षण करणं हे कर्तव्य मनुष्याला दिलेलं आहे. हा, एखाद्या पत्नीला जर समजा तुमच्या डोळ्या देखत एखाद्या परपुरुषाने हात लावले तर तुम्ही काय कराल हो? नाही महाराज, हत्या आता हल्लीची माणसं नाही गपसणार. हा, त्याच्या मुलावर मारायला उठतील. पण नाथबाबांच्या समोर नाथबाबा पत्रावळीवर बसलेले आहेत, खातायत, एक घास पोळीचा खाणार, तो मनुष्य त्या नाथबाबांच्या पत्नीच्या अंगावर येऊन बसला. नाथबाबांनी काय करावं माहितीये का? नाथबाबांनी एवढं सांगितलं, रुक्मिणी तुझ्या अंगावर छोटस बाळ बसले ग, हा यत्किंचित का होईना तू वाढायला विलंब झाला तरी चालेल, पण तू हल्ली संते पोरग पडलं, यत्किंचित त्याला दुखापत होईल. रुक्मिणी मला वाढायला वेळ झाला तर चालेल, पण त्याला कडेवर घे पोराला. किती मोठा भाव आहे हो माझ्या संतांचा. आम्ही कधी असं राहिले का हो? नाही राहिलो. म्हणून निर्वैराह भाव. अहो, जो मनुष्य पाचशे रुपये घेऊन तुको माझ्या शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या घरामध्ये वाद लावायला आला होता ना, तो शेवटी त्यांचं शिष्यत्व पत पत्करला. अहो, लोकांनी सांगितलं, म्हणायला लागले माणूस कर्मठ आहे, पण इथं आल्यानंतर संतत्वाची प्राप्ती झाली, मला माफ करा.